सत्याचा जय आणि असत्याचा पराजय हा तर नेहमी ठरलेलाच असतो. याच सत्याच्या जोरावर माझ्या बंधूने हे समोर दिसणारे राज निर्माण केले आणि गोरगरीब प्रजाजनांना योग्य तो न्याय देण्याचे कर्तव्य करत आहे. सर्व प्रजाजन या राज्यात सुखी समाधानाने नांदत आहे. एवढेच नव्हे तर सर्वांच्या मुखावाटे राजा विश्वजिताचा जय जयकार असो असे मुखोद्गार बाहेर पडत आहे. त्याचप्रमाणे मीही या राष्ट्रावर अपार प्रेम करतो. आता भरपूरच वेळ होऊन गेली. आता राष्ट्रवेशीवर फेरफटका मारण्यासाठी जाऊ. कुणाचा तरी पावलाचा आवाज येतोय. कुणाचा तरी पावलाचा आवाज येतोय. पाहूया कोण आहे ते.
विचार, विचार आणि अविचार एकसारखा विचार करतो आहे. माझ्या नंतर येणाऱ्या देवदासला राजकर्त्यांनी सर सेनापती पद दिले, पण मी या राजाने अमरावती जातोय याचा मला बदले घ्यायला हवा. होय, असंच करायला हवं.
कोण युवराज, कोण मेघपाल, असं एकाएकी येण्याचे कारण कोणते?
आपण या राष्ट्राचे वारसदार आहात, पण आपल्या बंधूने म्हणजे राजकर्त्यांनी स्वतःचं लग्न केलं व त्यांना पुत्ररत्नाचा लाभही झाला, तरी ते अजून ते तुमच्या लग्नाचा विचार करत नाहीत. याचा तुम्ही विचार केला?
मेघपाल, मुखातले शब्द मुखात ठेव. तुला समोर काय बोलतोय त्याचा विचार कर. अरे तू तर या राष्ट्राचा सेनापती आहेस आणि या राष्ट्राच्या राजाशी म्हणजे माझ्या बंधूसमोर असं वाईट काही बोलशील तर याद राख, तुझ्या जागी जर दुसरी व्यक्ती असती तर त्याची जीभ मी टाकून टाकली असती.
मी तुमच्या इराद्याने सांगतोय, त्यांनी तुमचं लग्न का केलं नसेल? त्याचं एकच कारण, जर तुमचं लग्न झालं तर तुम्हाला होणारा मुलगा हा राज्याचा वारसदार होणार, म्हणून त्यांनी तुमचं लग्न केलं नाही.
थांब म्हणतो मेघपाल, अजूनही वेळ गेलेली नाही. विचार करून बोलत जा.
मी नेहमी विचार करूनच बोलतो आणि बोललेले शब्द आणि टाकलेले पाऊल नेहमी सत्यच करतो.
मेघपाल, एवढे जर का सांगू शकत नसतील तर माझा नाईलाज आहे, मला कसला हातात द्यावं लागेल.
ना गुणाजी, हो जाऊ दे.
कृती नटवी
कृती नटवी का अधमा.
कृती नटवी
वा.
कपटिगा कलती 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 विपरीत बुद्धी विनाशकारी विपरीत बुद्धी घातक अधमा कृती नटवी
अधमा.
कृती नटवी विनाशकारी
विपरीत बुद्धी विनाशकारी विनाशकारी विनाशकारी.
विपरीत बुद्धी घातक ठरली या समयाला,
घातक ठरली, घातक ठरली.
घातक ठरली या समयाला. श्रुती नटली का श्रुती नटली का जमा, श्रुती नटली का
नटली सीता अधमा.
योग्य डायरेक्शन गावाक नाही.
जमा.
घन घन माळा नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माळा, घन घन माळा, घन घन माळा नभी दाटल्या कोसळती धारा. एकारुणी करी उभा काननी उभवी उंच पिसारा. एकारुणी करी, एकारुणी करी उभा काननी उभवी उंच पिसारा. घन घन आहा कालिंदीच्या तटी श्रीहरी, कालिंदीच्या श्रीहरी, कशात घुमवी धुंद बासुरी. कालिंदीच्या तटी श्रीहरी, कशात घुमवी धुंद एका नामे सुगंध येतो ओल्या अंधारा, ओल्या अंधारा. घन घन माळा आ आहा आ आ.
काय म्हणतोय मेघपाल? तू म्हणतोस ते सत्य आहे, यासाठी मला तुझी साथ हवी आहे.
एवढाच ना मित्रा, मग आजपासून तुझ्या प्रत्येक कामात तुझा मित्र मेघपाल तुझा सर्वस्व अर्पण करीत आहे.
मग सांग मेघपाल, मी काय करू?
आताच्या आता राजदरबारापर्यंत जा आणि राजकर्त्यांकडे म्हणजे तुझ्या बंधूकडे तुझा अर्धा हिस्सा म्हणजे अर्धे राजदरबार.
मग निघालो आताच्या आता राज दरबारापर्यंत जातो.
मी असलेल्या आता पुढे सुरुवात होतीये, पाहूया पुढे काय होते.
जीवितवाची जेथे प्रचिती तेथे या राजकर्त्याचे कळत होती. हा राजकर्ता राजा विश्वजीत गोरगरिबांच्या हितासाठी आपला जीव पणाला लावतो आहे. एवढेच नव्हे, ज्या दिवसापासून माझे पिताजी यमलोक सोडून परलोकी गेले तो दिवस आठवला की माझ्या अंगात अग्निज्वाला पेटतात. त्या दिवशी मला या राजगादीवर बसवण्यात आले. ज्या दिवशी मला या राजगादीवर बसवण्यात आले त्या दिवशी माझी पालखी रस्त्यावरून जात होती. रस्त्याच्या कडेकडेने सुवासिनी स्त्रिया हाती पंचारत घेऊन उभ्या होत्या. प्रत्येकाच्या मुखातून राजा विश्वजीत यांचा विजय असो असा जयघोष चालला होता. त्या दिवसापासून त्या राष्ट्राचे राष्ट्रवाद सुरळीत पार पाडतो आहे आणि माझे प्रत्येक प्रजाजन सुखामध्ये नांदत आहे आणि तो प्रभू तर त्यांना सुखामध्ये ठेवत आहे. ओ प्रभू शांती देई आम्हास, ओ प्रभू शांती देई आम्हास, प्रभू शांती देई आम्हाला.
तो प्रभु शांत
प्रेम भावे फुलवी जगाला, प्रेम भावे, भावे, प्रेम भावे फुलवी जगाला, शांती देई आम्हास, ओ प्रभू शांती देई आम्हास.
प्रेम प्रेम भावे, प्रेम भावे शांत तो प्रभु.
राष्ट्रवेशीचा त्याग करून राजदरबारापर्यंत आलो.
मागे सरक, मागे सरक रे, मागे सरक जरा,
प्रथम दादाचा आशीर्वाद घ्यावा. कोण दादा? आपल्या पाठीला पाठ मारून आलेला आपला बंधू युवराज आपल्या चरणी लीन होत आहे.
विजयी भव असा आशीर्वाद आहे माझा.
होय ना दादा? मग माझी एक इच्छा आहे.
अशी कोणती इच्छा?
दादा क्षमा असावी, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण दादा हे राज तुमच्या एकट्याच्या मालकीचे नाहीये, माझाही अर्धा हिस्सा आहे.
मागे सरक रे.
तुला नेमकं म्हणायचं आहे तरी काय?
दादा मला अर्धराज्य हवं आहे.
इलग्या गाठावताला
थांब युवराज, कुणासमोर काय बोलतेस त्याचा विचार कर.
दादा मी पूर्ण विचार केलाय आणि एवढे जर का सांगू तुम्ही राज देत नसाल तर मरणार का?
जर असं असेल तर होऊन जाऊ दे तुझ्या माझ्या तुलना.
तलवार अडकली. असं नाही, असं नाही, असं नाही.
ज्यास अभिमान झाला तो लया गेला. ज्यास अभिमान झाला तो लया गेला. अहंकार झाला तो वाया गेला. अहंकार झाला तो वाया गेला. ज्यास अभिमान झाला तो लया गेला. ज्यास अभिमान झाला तो लया गेला. अहंकार झाला.